News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी देशातील विद्यापीठांची महत्त्वाची भूमिका असून स्नातकांनी देशाच्या अमृत काळातील प्रत्येक क्षण या उद्दिष्ट प्राप्तीसाठी समर्पित करावा, असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलंय. श्री बालाजी विद्यापीठाच्या तिसऱ्या वार्षिक दीक्षांत समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू बी परमानंद, कुलपती डॉक्टर जी. के. शिरुडे, कुलसचिव डॉक्टर एस. बी. आगाशे, परीक्षा नियंत्रक डॉक्टर मित्तल मोहिते, अधिष्ठाता डॉक्टर डिंपल सैनी, डॉक्टर बिजू पिल्लई आदी उपस्थित होते. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी नवे शैक्षणिक धोरण लागू करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं असून राज्यपाल म्हणाले, नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून उच्च शिक्षण घेणाऱ्यांचे प्रमाण 50 टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे मुक्त आणि दुरुस्त शिक्षण महत्त्वाचं आहे. या दृष्टीनं बालाजी विद्यापीठानं देखील ऑनलाईन अभ्यासक्रमावर भर द्यावा. आपला पदवी अभ्यासक्रम अद्ययावत करण्यासाठी विद्यार्थ्यांना असे अभ्यासक्रम उपयुक्त ठरतील. आज वेगवान प्रगतीसाठी जगात मल्टीटास्किंग आणि मल्टीस्किलिंग महत्त्वाची आहे. त्यामुळे विद्यापीठांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग संदर्भात विद्यार्थी आणि प्राध्यापकांना प्रशिक्षित करण्यासाठी चर्चासत्रांचं आयोजन करावे. विद्यापीठांनी माजी विद्यार्थ्यांसोबत प्रसिद्ध उद्योगपती, गायक, कलाकार, व्यावसायिक नेतृत्वाला विद्यापीठात आमंत्रित करून विद्यार्थ्यांना त्यांचे मार्गदर्शन उपलब्ध करून द्यावे. विद्यार्थ्यांना देखील विद्यापीठाशी असलेले नाते कायम ठेवून विद्यापीठासाठी विकासात योगदान द्यावे, असं आवाहन त्यांनी केलंय. यशस्वी स्नातकांचे अभिनंदन करताना राज्यपाल श्री बैस म्हणाले, बालाजी विद्यापीठानं विद्यार्थ्यांना चांगले शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून दिलंय. विद्यापीठानं शिक्षणासोबत भारतीय मूल्य आणि संस्कृतीवर भर दिलाय. विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यातही विद्यापीठ पुढे. विद्यापीठानं विद्यार्थ्यांच्या संवादन कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकासावर दिलेला भर, त्याचप्रमाणे विद्यार्थिनींसाठी 50% जागा आरक्षित ठेवणं विशेष असे शब्दात त्यांनी विद्यापीठाचं कौतुक केलं. स्नातकांनी देशाला विकासाच्या मार्गावर पुढे नेण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजवावी, असे आवाहन त्यांनी केलंय. कुलगुरू डॉक्टर परमानंद म्हणाले, अपयश यशाची पहिली पायरी असून चुकांमधून विद्यार्थ्यांनी शिकायला पाहिजे. ध्येय निश्चित करून मार्गक्रमण केल्यास यश नक्की मिळते. विद्यार्थी यशस्वी झाले तर देशाची प्रगती होईल आणि देश पुढे जाईल. देशासाठी काय करता येईल याचा विचार करावा, त्यानुसार प्रत्येकानं प्रयत्न करावे, असे सांगून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कुलगुरू डॉक्टर जी. के. शिरुडे यांनी विद्यापीठाच्या कार्याचा अहवाल सादर केला. पदवी, पदव्युत्तर तसेच डॉक्टरेट प्राप्त केलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांना राज्यपालांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला विविध विद्याशाखांचे संचालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.